हाय फ्रेंड्स, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आपण आज आंब्याचं गोड लोणचं बनवणार आहोत, गुळाचं लोण लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी थोडासा मसाला भाजून घेऊया आपण. थोडे धने, सोफ, जिरं आणि दहा बारा काळे मिरे घेतलेले आहेत आणि चार पाच मी लवंग घेतलेले आहे. मसाला छान भाजून घेतलेला आहे आणि आता हा बत्त्यात टाकून कुटून घेणार आहोत किंवा मिक्सरमध्ये जर करायचा असेल तर थोडं असं दरदरं वाटायचं आहे. तर मसाला आपला तयार आहे. तर चला तर मग लोणचं बनवूया आपण गोड. गोड लोणच्यासाठी मी अर्धा किलो आंबे छान धुवून स्वच्छ आणि साफ करून घेतलेले आहे आणि फोडी करून घेतलेले आहे आणि दोन चम्मच तिखट टाकलेलं आहे, तीन चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि तो आपण कुटून ठेवलेला जो मसाला होता तो एक चम्मच टाकलेला आहे. आता थोडीशी मोहरीची डाळ टाकलेली आहे मी आणि भरपूर असा गूळ टाकलेला आहे आणि छान मिक्स करायचा आहे. छान मिक्स करून आपण त्याला झाकण लावून रात्रभर तसंच ठेवून देणार आहे किंवा चोवीस तासासाठी आपण ते झाकण लावून ठेवून देणार आहे. तर बघा, चोवीस तासानंतर छान गूळ असा विरघळून गेलेला आहे. तर आता आपलं हे लोणचं तयार आहे, पण याला मुरायला आठ पंधरा दिवस लागतात. तसं तर तुम्ही असंही खाऊ शकता, थोडंफार मुरलेलं आहे तर प्रत्येकाची आपापली आवड असते. तर हे लोणचं खायला आठ दिवसामध्ये तयार होऊन जाणार आहे. तर तुम्ही बनवा आणि गोड लोणचाचा स्वाद घ्या. Thank.